पैठण तालुक्यातील घारेगाव येथील सुकणा नदी पात्राजवळ पाचोड पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 5 ट्रॅक्टरवर कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 30,22,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून पैठण तालुक्यातील ही सर्वात मोठी कार्यवाही असल्याचं बोलल्या जात आहे. या कार्यवाहीविषयी पाचोड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास पाचोड पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की पैठण तालुक्यातील घारेगाव परिसरातील सुकना नदीपात्रातून अवैधरित्या ट्रॅक्टरद्वारे मोठ्या प्रमाणात वाळूची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक नाईकवाडे, पोलीस कॉन्स्टेबल दुलतसह आदींनी कारवाई केली. यामध्ये लक्ष्मण विष्णू वीर, विष्णू भीमराव लहाने, सतीश गणेश लहाने, भरत काकासाहेब लहाने तसेच प्रल्हाद तेजराव वाघ हे सर्वजण विनाक्रमांकाच्या ट्रॅक्टरमध्ये वाळू वाहतूक करताना आढळून आले. या पाचही आरोपींना ताब्यात घेऊन ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. या कारवाईत वाळूने भरलेल्या 5 ट्रॅक्टरांसह 30,22,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सर्व आरोपींसह ट्रॅक्टरवर भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 303 अन्वये 2 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक नाईकवाडे हे करत आहे. हल्लीच्या काळामध्ये एकाच वेळी 5 ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात आल्याची ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं सामान्य नागरिकांमधून बोलल्या जात आहे. या कारवाईबद्दल पाचोड पोलिसांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.